एक जराशी महत्त्वपूर्ण बातमी येते आहे. गोरेगाव आणि जोगेश्वरी परिसरामध्ये वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे, कारण नेस्को सेंटर इथं मतमोजणी केंद्र उभारण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं इथे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. मुंबईकरांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी. या भागामध्ये जर तुम्ही प्रवास करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. वेळ आपल्या स्क्रीनवर येते आहे. गोरेगाव जोगेश्वरी परिसरामध्ये वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे, कारण तिथे मतमोजणी केंद्र नेस्को सेंटरमध्ये आहे. या संदर्भातले ताजे अपडेट्स देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोहिल तिथून थेट जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय सध्या तिथे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे, नेमका तो एकतीस सेकंदात प्रेक्षकांना सांगा.
श्रेयस, जो काही आजचा निवडणुकीचा निकाल आहे तो पाहण्यासाठी, तो ऐकण्यासाठी प्रत्येक जण उत्सुक आहे आणि त्याच संदर्भात सगळी ही जी ट्रॅफिकने जी नियंत्रण करण्यात आलं आहे ते सकाळी पाच वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इथे जे मेन रोड आहे, हायवे आहे, तिथं तो बंद करण्यात आलाय, तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलाय आणि त्याला काही पर्यायी मार्ग देण्यात आले आहेत.
जी हम्म
कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील आणि प्रसारमाध्यम असतील आणि बघ्यांची गर्दी असेल याचा विचार करून हा जो नियम, जो निर्णय आहे तो वाहतूक विभागाने घेतला आणि स्थानिकांनाही इथून जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्यास सांगितलं आहे.
जी
श्रेयस,
पर्यायी मार्ग काय सुचवण्यात आलेले आहे त्याचा काही तपशील आपल्याकडे आहे जो प्रेक्षकांना देऊ शकता, कारण त्या भागात वर्दळीचा हा मार्ग आहे, तिथे येणारे जाणारे मुंबईकर भरपूर असतात. काय पर्यायी मार्ग वाहतूक प्रशासनाकडून सांगण्यात आलेला आहे?
पर्यायी मार्गांसाठी इथून जो जोगेश्वरी ट्रॉमा केअरच्या इथला जो हायवे आहे तिथून तुम्ही गोरेगावच्या दिशेने जाऊ शकता आणि इथून तुम्ही जर गोरेगावच्या दिशेने जर तुम्ही मुंबईच्या दिशेने येत असाल तर आरेच्या मार्फत तुम्ही मुंबईच्या किंवा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या मार्फत तुम्ही जोगेश्वरी लिंक रोड या मार्गाने परत तुम्ही चर्चगेटच्या दिशेने जाऊ शकता.
जी
मात्र या मार्गावरती वाहतूक चालू असेल पण ती संथगतीने असेल आणि त्याचा फटका कुठेतरी बाकी मुंबईकरांना बसू नये म्हणून या मार्गात बदल केलेला आहे.
जी
पण तात्पुरत्या स्वरूपात जे सर्व्हिस
अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती महेंद्र तुम्ही दिली, असेच जोडलेले राहात. या संदर्भातला तपशील वेळोवेळी आपल्याकडून घेतच राहा.